मराठवाड्याच्या धाराशिव, बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये पावसाने कहर केलेला आहे. या भागात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचीही स्थिती वेगळी नाहीये, तिथेही पावसाने थैमान घातलंय. माढा तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीला तिच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महापूर आलेला आहे. नदीच्या पाणी पातळीमध्ये अभूतपूर्व अशी वाढ झालेली असून सध्या सीना नदीमधून 2,12,651 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यापूर्वी 2020 मध्ये सीना नदीमध्ये 1,30,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग झालेला होता, पण यंदाचा विसर्ग त्याहून खूप जास्त आहे. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि धरणामधून पाणी सोडल्यामुळे पाण्याची पातळी वाढलेली आहे. यामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. माढा तालुक्यातील 16 आणि करमाळा तालुक्यातील 10 अशी एकूण 26 गावांमध्ये पाणी शिरलेलं असून सुमारे 1800 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. या पूर परिस्थितीत नागरिकांना मदत करण्यासाठी आमदार अभिजीत पाटील हे पुढे सरसावले आहेत. त्यांनी स्वतः पूरग्रस्त भागांना भेटी दिलेल्या असून लोकांना अन्न, पाणी आणि इतर गरजेच्या वस्तू पोहोचवलेल्या आहेत. आमदार अभिजीत पाटील यांच्या निर्देशानुसार बाधित कुटुंबांना तात्काळ मदत पुरवण्यात येत आहे. चांदणी तलाव, खासापुरी धरण आणि कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यानं नदीच्या पाणी पातळीत देखील आणखी वाढ होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. अशा गंभीर परिस्थितीमध्ये आमदार अभिजीत पाटील यांचं मदत कार्य हे पूरग्रस्त नागरिकांसाठी मोठा आधार ठरतंय.